खाऱ्या पाण्याच्या अनोख्या विवरामुळे जगाच्या नकाशावर लोणार सरोवराचं नाव कोरलं गेलंय. हजारो वर्षांपासून लोणार अर्थात उल्कानगरी ही एक आश्चर्य ठरली आहे. या ठिकाणावर नेहमीच अद्भुत गोष्टींचा उलगडा होत गेलाय. प्राचीन स्थापत्यकलेचा एक अद्भुत नमुना असलेल्या दैत्यसुदन मंदिरात चार दिवसांपासून होत असलेल्या विस्मयकारक किरणोत्सवामुळे लोणार पुन्हा एकदा चर्चेत आलंय. चौदा ते एकोणीस मे पर्यंत सलग चार दिवसांपासून भगवान विष्णूच्या मूर्तीला सूर्यकिरणांचा अभिषेक होतोय. एकोणीस तारखेपर्यंत सूर्यकिरणांचा हा सोहळा भाविकांना तब्बल दहा मिनिटांसाठी अनुभवायला मिळाला आहे. अख्ख्या विश्वाला भुरळ घालणाऱ्या लोणार सरोवराच्या काठी वसलेल्या शहराला या किरणोत्सवामुळे एक वेगळं महत्त्व प्राप्त झालंय. उल्कानगरीच्या कुतूहलात आणखी ही भर पडली आहे. लोणार शहरासह सरोवराला ऐतिहासिक, आध्यात्मिक वारसा लाभला आहे. वैज्ञानिकदृष्ट्याही ही भूमी महत्त्वपूर्ण समजली जाते. लोणार शहरात दैत्यसुदन मंदिरात भगवान विष्णूची पायाखाली लवणासूर राक्षसाचा वध करतानाची मूर्ती आहे. या मूर्तीच्या ललाटी म्हणजेच दैत्यसुदनाच्या मस्तकी चौदा मे पासून सूर्यकिरणांचा एक प्रकारे अभिषेकच होतोय. ही किरणे मूर्तीला आल्हाददायी स्पर्शून भाविकांना सुखद अनुभूती देतीये. चौदा ते एकोणीस मे या कालावधीत सूर्यकिरणांचा हा उत्सव दहा मिनिटांसाठी सुरू असतो. हे मनोहारी दृश्य पाहण्यासाठी भाविक आणि पर्यटकांनी मोठी गर्दी केली होती.
दैत्यसुदन मंदिराजवळ आपण सध्या उभे आहात, जे मंदिर एकूण अठराशे अठ्याहत्तर साली त्या अगोदर मातीच्या थराखाली दबलेलं होतं, कारण मुघलांचे आक्रमण होण्याच्या आधी आपल्या काही विशिष्ट लोकांनी त्याला मातीने झाकून घेतलं होतं. परंतु काही कालानंतर ते उघडण्यात आलं, सर्वांसाठी खुलं करण्यात आलं. आज त्याच मंदिरामध्ये श्री विष्णू भगवान यांच्यावर सूर्याचा किरणोत्सव होत आहे आणि हा सोहळा बघण्यासाठी अनेक भाविक भक्त इथे येत आहेत. हा किरणोत्सव जो आहे तो एकोणावीस मे पर्यंत चालणार आहे, म्हणजे आणखी दोन दिवस तो चालेल. अकरा मेला तो सुरू होतो आणि एकोणीस मे पर्यंत तो राहतो. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे सप्तस्तरीय मंदिर आहे व लवणासुराचा वध लोणार सरोवरामध्ये झाला होता, त्यानंतर त्याची प्रकृ प्र, प्रतिरूप म्हणून हे मंदिर इथे बांधण्यात आलं होतं. चालुक्य कालातील राजांनी विजया विजयादित्य यांनी या मंदिराची स्थापना इथे केलेली होती. आज हा किरणोत्सव सर्व लोकांपर्यंत पोहोचावा अशीच आमची इच्छा आहे.
आपण उभे आहोत लोणारच्या जगप्रसिद्ध दैत्यसुदन मंदिरामध्ये. हे मंदिर प्रसिद्ध होतं आपल्या शिल्पकलेनं आणि आपल्या भव्यतेमुळं. आता ते प्रसिद्धीस पावलं आहे. या ठिकाणी होत असलेला किरणोत्सव अद्भुत, सुंदर, अवर्णनीय असा असलेला हा किरणोत्सव. अनेक रहस्य या मंदिराची झाकून राहिलेली आहेत, दडपलेली आहेत. एक एक रहस्य जसं जसं उत्पन्न बाहेर येत आहे तसं तसं लोकांचा लोढा या ठिकाणी वाढत आहे.
या रहस्यांवर, याच्या इतिहासावर, या ठिकाणी झालेल्या अनेक जगन्मान्य राजांच्या भेटींवर, या ठिकाणी झालेले अनेक काही प्रसंग असतील, या सगळ्यांचा इतिहास हा लोकांसमोर आला पाहिजे. यासाठी लोणारकर टीम निश्चितच यापुढे काम करत राहणार आहे.
अ, मी Gopal Thackeray, retired army person. अ, मी जगातल्या आणि भारतातल्या बऱ्याच ठिकाणी फिरलो आहे आणि मी वाशिमचा राहणार आहे. तर अ, इथले अ, लोणार हे जगप्रसिद्ध अ, सरोवर आणि हे मंदिर हे अ, आम्ही इथे परी पूर्वी कधीच आलो नव्हतो. तर आज आम्हाला किरणोत्सव बघायला भेटला, जो पाच दिवस चालतो आणि मला खूप अभिमान आहे की मी इतक्या अ, वाशिमचा आहे आणि लोणारच्या एवढ्या जवळ आहे.